हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आज. तर मी नैवेद्यासाठी गाजरचा हलवा गोड प्रसाद म्हणून बनवणार आहे. तर काल मी मार्केटला गेलेली तर मला असे फ्रेश असे गाजर भेटले, तर मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता गाजरचं आपण वरची साल काढून घेऊया. अशा पद्धतीने सगळ्या गाजरची साल काढून घेऊ. अशा पद्धतीने मी पूर्ण गाजरची साल काढून घेतलेली आहे. गाजर आता आपण या किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. तर अशा प्रकारे आपला गाजर किसून झालेला आहे. असं छान असा किसला गेलेला आहे गाजर. आपण कढई ठेवलेली आहे. कढई छान तापून द्यायची. त्याच्यानंतर त्यामध्ये मी ते 2 टीस्पून तूप टाकत आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी इथे ड्रायफ्रुट्स टाकत आहे जे कट केलेत. काजू आणि बदाम मी बारीक कट करून घेतलेले आहे. छान तुपामध्ये फ्राय करून घेत आहे मी. थोडासा ब्राऊन कलर आला की आपण काढून घेऊया. मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, आता मी काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपण अजून 1 टेबलस्पून तूप टाकणार आहोत. तूप आपलं गरम झालंय, त्यामध्ये जो किसलेला गाजर आहे तो आपण टाकून घेऊया. तुपामध्ये आपण छान परतून घेऊया. आपण याला छान असं शिजवून घेणार आहोत. यामध्ये थोडं थोडं करून आपण दूध टाकूया.
जेणेकरून ते छान असं शिजलं जाईल. इथे फक्त मी दुधाचा वापर करणार आहे, पाण्याचा वापर करणार नाहीये. 10 मिनिटासाठी त्याला आपण मध्यम आचेवर शिजून देणार आहोत. झाकण लावून त्याला आपण शिजून देऊया. 10 मिनिटांनी आपण परत चेक करू. आपण आता चेक करू की किती शिजलंय आपलं गाजर. अजून 5 मिनिटासाठी आपण शिजून देऊया. एकदा चेक करू. बऱ्यापैकी शिजलं गेलंय. तर आता आपण त्याच्यामध्ये एक एक इन्ग्रेडियंट्स टाकून घेऊ. तुपामध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स टाकूया. इलायची पूड 1 चम्मच, 100 ग्राम खवा मी एक बारीक किसून घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. सर्व मिश्रण टाकून झालंय. आता लास्ट आपण साखर टाकूया. गरजेनुसार साखर टाकायची. मी इथे मोठे 3 ते 4 चम्मच साखर घेतली. छान मिक्स करून घेऊ. आता ह्याचं पाणी आटेपर्यंत आपण त्याला शिजून देऊया. तर बघूया आपण, छान पाणी आटलं गेलंय आणि सर्वसाठी अगदी रेडी आहे. नैवेद्य आपला रेडी झालेला आहे. तर चला आपण देवीला नैवेद्य दाखवून घेऊ.